Hello friends, Ritu's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आजीच्या पद्धतीने साबुदाणा व बटाट्याच्या चकल्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. एकदम कुरकुरीत व हलक्या अशा या चकल्या बनतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे एक मोठं पातेलं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकून छान असं बॉईल करून घेणार आहोत. पाणी लवकर बॉईल व्हावं म्हणून त्यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत. जोपर्यंत पाणी बॉईल होत आहे तोपर्यंत आपण जिरापूड करून घेणार आहोत. हे बघू शकतात इथे आपलं पाणी बॉईल झालेलं आहे. त्यातून आता आपण अर्धा ग्लास पाणी काढून घेणार आहोत. थोडं जास्तच पाणी बॉईल केलेलं आहे, जर आपल्याला गरज पडली तर ते आपण वापरू शकतो. ह्यामध्ये आपण आता दोन ते तीन मोठे चमचे जिरापूडही घालून घेणार आहोत. भरपूर अशी जिरापूड टाकायची आहे, म्हणजे चकलीला छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर आपण ह्यामध्ये दोन ते अडीच चमचे लाल तिखटही टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आपण इथे भिजवलेला साबुदाणाही टाकून घेणार आहोत. हा साबुदाणा वजनी पाचशे ग्रॅम एवढा आहे. हा साबुदाणा रात्रीच भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे तो रात्रभर छान सॉफ्ट असा भिजला गेलेला आहे. साबुदाणा टाकल्यानंतर व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा आपण दहा ते पंधरा मिनिटं छान असा वाफवून घेणार आहोत. जोपर्यंत आपला साबुदाणा चकल्या रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. साबुदाणा व्यवस्थित असा मिक्स करून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे. जोपर्यंत साबुदाणा वाफत आहे तोपर्यंत इथे आपण बटाटेही किसून घेणार आहोत. हे बटाटे वजनी एक किलो एवढे आहे, म्हणजे साबुदाणा चकलीला प्रमाण घेताना साबुदाणा अर्धा किलो आणि बटाटा एक किलो असं प्रमाण घ्यायचं आहे. हे बटाटे आता आपण किसून घेणार आहोत. साबुदाणा आपल्याला मधून मधून चेक करायचा आहे. साबुदाणा एकदा आपण हलवून घेणार आहोत आणि पुन्हा त्यावर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं वाफवून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकतात इथे साबुदाणा व्यवस्थित असा वाफला गेलेला आहे. ह्यामध्ये आता आपण किसून घेतलेले एक किलो बटाटे ॲड करणार आहोत. बटाटे ॲड करून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघू शकता इथे सगळे उकडलेले जे बटाटे आहेत ते ॲड करून झालेले आहेत. चला तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ही सगळी प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवर करायची आहे. हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित असं हलवल्यामुळे आपल्या चकल्या ज्या आहेत त्या अगदी हलक्या तयार होतात. पातेल्याचे साईड्सही आपल्याला व्यवस्थित असे मोकळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात इथे आपला बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. हे मिश्रण आपण झाकण ठेवून पुन्हा दहा मिनिटं वाफवून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा हलवून घेणार आहोत. हे मिश्रण सतत हलवत राहून व्यवस्थित असं ड्राय करून घ्यायचं आहे. ते बघू शकतात इथे आपलं मिश्रण व्यवस्थित असं वाफलं गेलेलं आहे आणि ड्रायही झालेलं आहे. हे मिश्रण चकली बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. हे मिश्रण आता आपण थोडं थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर हे मिश्रणाच्या आपण चकल्या तयार करून घेणार आहोत. ते बघू शकतात इथे आपलं मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. ते आता आपण सोऱ्यामध्ये भरून याच्या चकल्या तयार करून घेणार आहोत. एक स्वच्छ धुवून घेतलेला प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आहे आणि त्यावर आपण ह्या चकल्या टाकून घेणार आहोत. ह्या चकल्या व्यवस्थित अशा उन्हात वाळल्यानंतर त्या संध्याकाळी काढून घ्यायच्या आहे आणि दोन दिवस कडक उन्हात छान परत वाळवायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित अशा वाळतात आणि वर्षभर व्यवस्थित अशा टिकतात. तुम्ही बघू शकतात इथे आपल्या सगळ्या चकल्या पिळून झालेल्या आहेत. या आता आपण पूर्णपणे वाळवून घेणार आहोत. इथे बघू शकतात आपल्या चकल्या व्यवस्थित अशा ड्राय झालेल्या आहे. चला तर आता आपण त्या फ्राय करून बघणार आहोत.
वाव, मस्तच. तुम्ही इथे बघू शकतात आपल्या चकल्या किती छान अशा फुलत आहेत. ह्या चकल्या तुम्ही वर्षभर व्यवस्थित अशा साठवून ठेवू शकतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तळून एन्जॉय करू शकतात. खूप कुरकुरीत व हलक्या फुलक्या अशा आपल्या ह्या चकल्या रेडी होतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. इथे आपल्या सगळ्या चकल्या फ्राय करून झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक चकली ब्रेक करून दाखवते. ते बघू शकतात किती क्रिस्पी व हलक्या फुलक्या अशा आपल्या ह्या चकल्या एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.